यवतमाळ व नांदेडवरून माहूरकडे येणारा नामदार गडकरी यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत चौपदरी रस्ता विदर्भ मराठवाड्याच्या माहूर सरहद्दीवर धनोडा येथे थोड्याशा तुकड्यामुळे अडला असून दररोज हजारो वाहने चिखलात गिरकी मारून माहूरकडे तोंड पुसदकडे वळून अनेक अपघात घडत असून ठेकेदारांना राजकीय वरदहस्त आहे का असा प्रश्न आता प्रवाशांना पडला आहे. त्यामुळे एखादी दुर्घटना घडल्यास सदोष मनुष्यवधाचे गुन्हे सदरील ठेकेदारावर दाखल झाल्यास नवल वाटण्याचे कारण नाही. सदरील चौपदरी रस्त्याचा वापर गल्ली ते दिल्लीपर्यंतचे कोट्यवधी भाविक करीत आहेत. पैनगंगा नदीवरील संरक्षक कठडे नसलेल्या पुलापासून पाचशे मीटरचा रस्ता चिखलमय झाला असून त्याकडे करोडो रुपयांचे वेतन उचलणारे विशेष प्रकल्प विभाग व महागाव माहूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे हेतुपुरस्सर दुर्लक्ष होत असल्याने नामदार गडकरींनी कायद्याची छडी उगारल्यास छडी लागे छमछम, कामे होतील घमघम या उक्तीप्रमाणे ते काम येत्या राखी पौर्णिमेपूर्वी होऊन लाखो वाहन चालकांना दिलासा मिळेल. या मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर हे विरोधी पक्षाचे असल्याने केंद्र सरकार त्यांच्या मागण्यांना कुठपर्यंत साद घालतात हे पाहणे गरजेचे आहे. त्यामुळे किनवट माहूरचे भाजपचे आमदार भीमराव केराम तसेच उमरखेडचे आमदार नामदेव ससाणे यांनी जाता जाता इशारा केला तरी भावी काळात आगामी राखी पौर्णिमा यात्रेपूर्वी हे काम जातीने लक्ष घालून केल्यास दर्शनासाठी येणारे लाखो भाविक त्यांना आशीर्वाद देतील, परंतु गुत्तेदारीच्या व्यापामुळे तितका वेळ त्यांच्याकडे आहे का असा सवाल जनतेकडून उपस्थित केला जात आहे. तसेच जिल्हाधिकारी यवतमाळ हे देखील ही गंभीर बाब त्यांच्या कार्यक्षेत्रातील अपघातप्रवण रस्त्याची असून भाविकांच्या वाहनास अपघात घडून गतप्राण झालेल्या भाविकांच्या वारसांना पाच लाखांची मदत घेऊन येणार काय? शेवटी या मान्यवरांपैकी कुणीही लक्ष न दिल्यास महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई जगदंबा, प्रभू दत्तात्रय स्वामी यांचे निस्सीम भक्त असलेल्या भारताचे रोडकरी नामदार नितीन गडकरी यांच्या स्वप्नात दृष्टांत दिला तरच सदरील रस्ता व पुलाचे काम राखी पौर्णिमेच्या आधी होऊ शकेल अशी आशा लाखो भाविक बाळगून आहेत. संजय घोगरे, vidarbha news, Mahur.